राज्य महामार्गाच्या दोन्ही बाजूला चाऱ्या खोदून पिंपळनेर येथे नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा एम एस आर टी सीचा गजब कारभार. मेंढपाळ बांधवांना राखीव क्षेत्र दाखविण्याच्या मागणीसाठी धनगर मेंढपाळ समाजाची रमेश सरक यांच्या नेतृत्वात निदर्शने. आझाद समाज पार्टीतर्फे mumbai वरळी येथे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता प्रवेश आणि संवाद सभा संपन्न. माजी नगरसेवक दिलीप देवरे यांच्या पुढाकाराने पार पडलं माळी समाज कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर. आणि संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त श्री शनी मारुती मित्रमंडळ जुने dhule येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा. पिंपळनेर येथील सामोडे चौफुली ते जेटी पॉईंटपर्यंतचा रस्ता गेल्या पाच वर्षांपासून पूर्णपणे खड्डेमय झाला असून एखाद्या दुर्गम भागात आल्यासारखं वाटतंय. सटाणा पिंपळनेर हा राज्य महामार्ग एम एस आर टी सीने काँक्रिटीकरण करण्यासाठी ठेकेदारांना दिला होता, परंतु जेटी पॉईंटपर्यंत पाच वर्षात जेमतेम काम पूर्ण केलं. त्यातही शेलबारी घाट आणि देश शिरवाड्याजवळ काम अपूर्ण आहे. जेटी पॉईंट ते सामोडी चौफुलीपर्यंत कुठल्याही प्रकारचे काम पाच वर्षांपासून झालेले नाही. मोठमोठे खड्डे, धुळीचं साम्राज्य यामुळे परिसरातील नागरिक, आजूबाजूचे व्यावसायिक हे प्रचंड त्रस्त आहेत. या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत. त्यातच जेटी पॉईंटपासून रस्त्याचं काँक्रिटीकरण रद्द झालं असून आता M S R T C काय करते हे बघायचं आहे. त्यातल्या त्यात भरीस भर म्हणून पावसाळ्यामध्ये जेटी पॉईंटपासून तर बसस्टँडपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा जे सी बीनं चाऱ्या खोदण्यात आल्या आहेत. आजूबाजूचे दुकानदार, व्यावसायिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. अनेक बाहेरगावचे नागरिक असतील किंवा ग्राहक असतील ज्यांना या चाऱ्यांची कल्पना येत नाही. पावसाळ्यामध्ये या चाऱ्यांमध्ये पाणी भरल्यानंतर त्या चाऱ्या दिसत नाहीत. यामुळे वाहन चालक तसेच पायी चालणारे त्यात पडून आत्तापर्यंत अनेक अपघात झाले आहेत. अशा अजब गजब कारभाराने पिंपळनेरकर मात्र आश्चर्य व्यक्त करीत आहेत. रस्त्याच्या कामाचा ठिकाणा नाही आणि भराभरमधून चाऱ्या खोदून नागरिकांना, व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना अडचणीत आणण्याचं धोरण हे विचार करण्यासारखं आहे. अनेकदा या रस्त्यांवरून उपोषणे, आंदोलने, निवेदने सगळे प्रकार झालेत, परंतु गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला याची काहीच फिकीर नाही. अजून किती बळी घ्यायचे आहेत असे प्रश्न नागरिक विचारत आहेत. म्हणून या चाऱ्यांचा नागरिकांना खुलासा व्हावा, रस्त्याच्या कामासंदर्भातही एम एस आर डी सीने खुलासा करावा की हे नेमके या रस्त्याचं काय करणार आहेत हे नागरिकांना कळावं अशी माफक अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
लवकरात लवकर जेटी पॉईंट ते सामोडे चौफुलीचा रस्ता हा सुखकारक व्हावा, चांगला व्हावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शासनाने उपलब्ध करून दिलेले क्षेत्र मेंढपाळांना गावोगावी जाऊन वन अधिकारी आणि एस आर पी फोर्स यांच्यामार्फत दाखविण्यात यावेत या मागणीसाठी भाजपा जिल्हा सचिव रमेश सरक यांच्या नेतृत्वाखाली धनगर मेंढपाळ समाजातर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालयात आवारात निदर्शने करून प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की साक्री तालुक्यातील विशेषतः पेटले, ऐचाळे, इंदवे, डोंगराळे, खोरी, जामदे, आखाडे, फोपादे, भागापूर, दुसाने, काळमदेव, हट्टीखुर्द, टेंभे, प्र भडगाव, वर्धाने, दिघावे, तानाजीनगर, सालटेक या गावांना मेंढी चराईसाठी शासनाने उपलब्ध करून दिलेलं क्षेत्र मेंढपाळांना गावोगावी जाऊन वन अधिकारी आणि एस आर पी फोर्स यांच्यामार्फत दाखविण्यात यावं. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून शासनाने मेंढपाळांसाठी मेंढ्या चारण्यासाठी क्षेत्र उपलब्ध करून दिलं आहे. तरी देखील वनाधिकारी व अतिक्रमणधारक मेंढ्या चारण्यासाठी सतत खोट्या नाट्या केसेस करून मेंढ्या चारण्यासाठी त्रास देत असतात. तसेच वनदावा समिती प्रांत अधिकारी dhule जिल्हा यांच्यामार्फत वनदाव्यांची चौकशी करून पात्र व अपात्र दाव्यांची यादी व माहिती dhule जिल्हा व साक्री तालुक्यातील धनगर समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष यांच्याकडे देण्यात यावी. dhule जिल्हा वनसमितीने पात्र दाव्यांना आदेश देताना पात्र दावेदारांची वडिलोपार्जित जमीन आहे किंवा नाही याबाबत तलाठी व सर्कल यांच्यामार्फत चौकशी करून दोन हेक्टरपर्यंत दावे मंजूर करण्यात यावेत. सदर दावेदारांनी दहा ते वीस हेक्टरपर्यंत जमीन बळकावली असून मेंढपाळांना मेंढ्या चारण्यासाठी अडचण येत असते. मेंढपाळांच्या राखीव क्षेत्रावर दावेदारांनी अतिक्रमण केल्यानं नमूद गावांमधील अतिक्रमण हे एस आर पी एफ फोर्सद्वारे त्वरित काढण्यात यावं अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. मेंढपाळ बांधवांना लवकरात लवकर राखीव क्षेत्र न दाखविल्यास तसेच अतिक्रमण क्षेत्र मोकळे न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालय dhule येथे मेंढ्या सोबत आणून बिराड मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर भारतीय जनता पार्टी dhule जिल्हा सचिव रमेश सरक यांच्यासह पेटले, ऐचाळे, इंदवे, डोंगराळे, खोरी, जामदे, आखाडे, फोपादे, भागापूर, दुसाने, काळमदेव, हट्टीखुर्द, टेंबे, प्र भडगाव, वर्धाने, दिघावे, तानाजीनगर, सालटेक येथील ग्रामस्थांच्या सह्या आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून mumbai वरळी येथील विद्यार्थी व युवक यांनी आझाद समाज पार्टीत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा आझाद समाज पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आनंद लोंढे, महाराष्ट्र प्रवक्ते ॲडव्होकेट सुमित साबळे, mumbai अध्यक्ष कैलाशभाई जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
mumbai प्रभारी जितेंद्र निकाळजे यांच्या पुढाकाराने या प्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने mumbai वरळी येथील विद्यार्थी व युवक यांचा कार्यकर्ता संवाद देखील आयोजित करण्यात आला होता. आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी या संवाद मेळाव्यात उपस्थित प्रवेशित कार्यकर्त्यांना आझाद समाज पार्टीची ध्येय धोरणे समजावून सांगत पार्टीच्या कार्यपद्धतीचा परिचय करून दिला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
समस्त माळी समाज पंचमढी dhule आणि माळी समाज सेवा प्रतिष्ठान धुळेचे अध्यक्ष माजी नगरसेवक दिलीप देवरे यांच्या पुढाकारातून रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी माळी समाज कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. महामार्गावरील हॉटेल अजय भवन या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षण शिबिराला महाराष्ट्र राज्य सावता परिषदेचे अध्यक्ष कल्याण काका आखाडे यांनी मार्गदर्शन केलं. माळी समाजातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, महिला, अंधश्रद्धा आणि सामाजिक कार्यकर्त्यांमधील निराशा या जटिल प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि समाज प्रबोधन व परिवर्तन या कार्याचा भाग म्हणजे हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आहे, असं स्पष्ट करून आखाडे यांनी कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच सावित्रीबाई फुले या एकपात्री नाटकाच्या सादरकर्त्या प्राध्यापिका म्हेत्रे, जिल्हा माळी समाजाचे अध्यक्ष विलास माळी, काशी माळी समाजाचे नाशिकचे नेते बाजीराव तिडके, चैत्राम भदाने आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला.
आज dhule जिल्हा समस्त माळी समाजाच्या वतीने एक दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर हे आयोजित केले आहे. त्या शिबिरामध्ये आदरणीय कल्याणराव आखाडे साहेब, आदरणीय प्राध्यापिका क कविता म्हेत्रे व त्याचप्रमाणे ओबीसीचे औरंगाबाद विभागाचे अध्यक्ष प्राध्यापक सुदाम चिंचाणे ही सर्व अभ्यासू मंडळी आज dhule शहरात आलेली आहे. आणि आज या dhule शहरामध्ये माळी समाजाच्या कार्यकर्त्यांना प्रबोधन करण्यासाठी ही मंडळी इथं आलेली आहे. खरं म्हणजे टार्गेट हे जे होतं आमच्या कार्यक्रमाचं, निमंत्रित सदस्यांकरता होता, परंतु समाजाने एवढा प्रतिसाद दिला की पूर्ण हॉल फुल झाला आणि चांगल्या प्रकारे आमचं प्रबोधन सुरू आहे. आणि या माध्यमातून नक्कीच आमचे कार्यकर्ते तयार होतील आणि कार्यकर्ते तयार झाल्यानंतर आमच्या समाजाची दशा दिशा सुधरेल, अंधश्रद्धामध्ये बदल होईल, अशा अनेक गोष्टी या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणार आहेत. आज या ठिकाणी जे आमचे समाज बांधव आले सर्व, त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि मी थांबतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील श्री शनी मारुती मित्रमंडळ जुने धुळेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. दिनांक सत्तावीस जुलैपासून या सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. सप्ताहाची सांगता दिनांक तीन ऑगस्ट रोजी करण्यात येईल. तसेच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. भाविकांनी या सप्ताहात भक्तिमय पर्वणीसह महाप्रसादाचा देखील लाभ घ्यावा असं आवाहन कार्यक्रमाचे आयोजक श्री शनी मारुती मित्रमंडळ जुने dhule यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यनिमित्त अ, जुने dhule शहरातील शनी मारुती मित्र मंडळातर्फे ऐतिहासिक असे अखंड नामसप्ताह सोहळा सा ठेवण्यात आला आहे. तरी या सात दिवसात आज सत्तावीस तारखेला सत्तावीस जुलै रोजी या सप्ताहाची सुरुवात झाली आहे. पुढील सात दिवस जुने dhule परिसरात युवक वर्ग, महिला वर्ग व ज्येष्ठ या सहभागात सहभाग या सप्ताहात सहभागी होत सहभागी होतात. आजकालच्या मोबाईलच्या जमान्यात मुलं, लहान मुलं मोबाईलच्या नादी लागले, परंतु आपल्या परिसरात अखंड असं सप्ताह, हरिनाम सप्ताह होतो. दिव सात दिवस चोवीस तास अखंड टाळाचा गजर होतो. लहान मुलं यात सहभागी होतात. दुपारी महिला वर्ग ब अखंड भजनाचा लाभ घेतात. संध्याकाळी ज्येष्ठ वर्ग पूर्ण जुने dhule परिसर या सप्ताहात, या कीर्तन सप्ताहात सहभागी होतात. असे व मंदिरातर्फे, मंडळातर्फे विविध असे सामाजिक उपक्रम घेतले जातात. तसेच सात दिवसाच्या सप्ताहानंतर तीन तारखेला तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या इथे सांस्कृतिक पद्धतीने दिंडी काढली जाते. त्यात आपण समाज प्रबोधन करत असतो व तीन तारखेला आपल्या इथं महाप्रसादाचा लाभ महाप्रसाद ठेवला जातो. त्यात जुने dhule परिसरातील व dhule शहरातील असंख्य भाविक या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.